नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं जे हमीभाव ठरलेला आहे ते आहे पाच हजार दोनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. तुम्हाला जर या भावाने सोयाबीन विकायचं असेल सरकारला तर तुम्ही आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात. ही जी नोंदणी आहे आता हमीभावाने सोयाबीन खरेदी ही नोंदणी आता सुरू झालेली आहे आणि तुम्ही आता अवघ्या दोन मिनिटामध्येच घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून ही नोंदणी करू शकतात आणि तुमचं जे सोयाबीन आहे ते तुम्ही हमीभावाने सरकारला विकू शकतात. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी नोंदणी आहे ती मोबाईलवरून करणार आहोत, तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला जे दोन ऑप्शन आलेलं आहे ते आहे फार्मर रजिस्ट्रेशन आणि एक दुसरा आहे एजन्सी रजिस्ट्रेशन. आपल्याला पहिला ऑप्शन निवडायचा आहे फार्मर रजिस्ट्रेशन. नंतर आपल्याला आपला जो मोबाईल नंबर आहे शेतकऱ्याचा ते टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा आहे तो टाकायचा आहे आणि राईट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, आलेला ओ टी पी रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. येथे आपल्याला शेतकऱ्याचं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. आधार व्हेरीफाय आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो आपला जिल्हा आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर आपला जो तालुका आहे तो निवडायचा आहे. नंतर आपलं जे गाव आहे ते गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर आपला जो आपल्याला कोणत्या पिकासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे तो पीक निवडायचा आहे. आपल्याला सोयाबीनकरिता करायचं आहे म्हणून आपण सोयाबीन निवडलं. त्यानंतर हा जो कन्सेंट आहे त्यावरती क्लिक करायचा आहे आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर कन्फर्मेशन येईल तर आपल्याला येस करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं जो सोयाबीन हमीभाव खरेदीकरिता आपल्या जर नोंदणी आहे मित्रांनो ती नोंदणी झालेली आहे.